नमस्कार. मृत्यू हा पर्याय नाही. पराभवाच्या दुःखावरती मृत्यू हा पर्याय नव्हे. हरणे बिरणे जीवनातला शेवटचा अध्याय नव्हे. फार काळ एका जागेवर थांबत नसते संपत्ती. कर्माच्या मोबदल्यामधून मिळते गरिबी श्रीमंती. भाळी लिहिला नियतीने, पण गरीब हा अन्याय नव्हे. हरणे बिरणे जीवनातला शेवटचा अध्याय नव्हे. गरीब हा श्रीमंत असू द्या, नियतीचे आहेत पिले. जे जे घडते योग्यच घडते, नियती करते तेच भले. तिने दिलेला निर्णय म्हणजे दारिद्र्याची हाय नव्हे. हरणे बिरणे जीवनातला शेवटचा अध्याय नव्हे. व्यवसायाचे कर्ज असो वा कर्तव्यांचा भार असो, नात्याचे तुटणे विस्कटणे या पाठीवर वार असो, फास घेऊनी परिवाराला जो होतो तो न्याय नव्हे. हरणे बिरणे जीवनातला शेवटचा अध्याय नव्हे. हसणारे हसतील हसू द्या, तेही हवेत तेही हवेच प्रणालीत. सच्चे असतील मित्र आपले, धावत येतील मदतीला. मनगटातील जिद्द पाहिजे, डगमगणारा पाय नव्हे. हरणे बिरणे जीवनातला शेवटचा अध्याय नव्हे. धन्यवाद.